ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. रविकांत तुपकरांनी हाती धरली तिफन, स्वतःच्या शेतात केली सोयाबीनची पेरणी. बुलढाणा जिल्ह्यातील काही भागात पेरणी योग्य पाऊस झाल्याने खरीपाची पेरणी सुरू झाली आहे. काळ्या मातीत मातीत तिफन चालते हे चित्र पाहायला मिळत आहे. दरम्यान शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी देखील स्वतःसह कुटुंब शेतात जाऊन सोयाबीनची पेरणी केली. तुपकर यांनी स्वतः तिफन चालवली तर त्यांच्या पत्नी ॲडव्होकेट शर्वरी तुपकर यांनी बी आणि खत पेरणी केली. संपूर्ण तुपकर कुटुंब दिवसभर काळ्या मातीत राबल्याचं दिसून आलं.
राज्यात जोरदार पावसाने हजेरी लावली आहे. गेल्या दोन तीन दिवसापासून पावसाने उघडीप दिल्याने शेतकऱ्यांनी खरीपाच्या पेरणीला सुरुवात केली. लहान शेतकऱ्यांपासून ते शेतकरी नेत्यांपर्यंत सगळे सध्या पेरणीच्या कामात व्यस्त असल्याचं दिसून येत आहे. राज्यातील शेतकऱ्यांचे फायर ब्रँड नेते म्हणून ओळखले जाणारे रविकांत तुपकरही आज दिवसभर स्वतःच्या शेतात राबताना दिसले. रविकांत तुपकर हे शेतकरी कुटुंबातील असून बुलढाणा नजीक असलेल्या सावळा गावात तुपकरांची शेती आहे. आज तुपकरांनी स्वतःच्या शेतात तिपन चालवून परिवारासहित पेरणी केली. सकाळपासून रविकांत तुपकरांनी तिपन हातात घेतली तर पत्नी शर्वरी, त्यांच्या वहिनी राधा तुपकर यांनी पोटाला ओट्या बांधून साड्यावर बियाणे आणि खतांची पेरणी केली. वडील चंद्रदास तुपकर आणि आई गीताबाई यांनी बैलांची पूजा करून नारळ फोडून पेरणीला प्रारंभ केला. रविकांत तुपकर हे स्वतः हाडाचे शेतकरी आहेत. अगदी लहानपणापासूनच शेतातील सर्व कामे त्यांनी केली आहेत. बुलढाणा जिल्ह्यात सर्वत्र सोयाबीन या प्रमुख पिकाची पेरणी केली जात आहे. रविकांत तुपकर यांनी देखील स्वतःच्या शेतात सोयाबीन, मूग, उडीदाची पेरणी केली. सर्जा राजाच्या पाठीवर थाप देऊन दिवसभर काळ्या मातीत राबणाऱ्या या शेतकरी नेत्याने सर्वांचे लक्ष वेधलं होतं.